तर समजायचं शक्यतो सुरत चेन्नई ग्रीनफील्ड एक्सप्रेसवे हे पूर्ण नाव असणारं फेसबुक पेज आपलंच समजायचं. तरी देखील समजा भरपूर पेजेस असण्याची शक्यता जर असेल तर त्यामध्ये तुम्हाला लक्षात येईल की बाबा एक 2021च्या डिसेंबर महिन्यात चालू केलेलं होतं आपण ते. आता त्या पेजला आपल्या झालेत जवळजवळ 3 वर्ष होऊन गेलेत, चौथं वर्ष चालू आहे. सागर ओंकार, राजपत्र 2025 आले आहे काय? कुठलं साहेब राजपत्र? सानवी चौरे, मोहोळचं काहीच बातमी कळत नाही. मोहोळमध्ये काय बातमी पाहिजे तुम्हाला मोहोळची? आता अनगरचं तुमचं कॅन्सल झालं, ते काय होतं ते. एकरी 2 कोटी मावेजा भेटेल का? 62% लोक होय म्हणतायत, 38% नाही म्हणतायत. काही बातमी वगैरे काय आता झालं की तुमचं एकदा हरकती सुनावणी झाल्या, आता पुढचं येईल तुम्हाला संयुक्त मोजणीचं, तोपर्यंत हे सीमांकन करणारे पोचतील किंवा अजून नवीन धाडतील, आलं लक्षात. संयुक्त मोजणी झालं की परत तुमच्या हरकती मागवल्या जातील, त्यानंतर मग परत. सागर ओंकार, कुठलं पण नेमकं जिल्हा, तालुका, गाव लिहा. मग हरकतींवरती सुनावणी होऊन परत थोडासा कालावधी जाईल आणि मग डायरेक्ट तुमचे अवॉर्ड तुम्हाला घरपोच मिळतील की बाबा एवढं एवढं तुम्हाला नुकसान भरपाई भेटली आहे कागदपत्रांची पूर्तता करून. यवतमाळ तालुका. विशाल म्हणतायत एकरी 2 कोटी मावेजा भेटेल निकषावर आधारित. हे आमचे असे दर्शक आहेत की एकदम सजग आहेत. आज लाडकी बहीणचा आपण जे पाहतोय त्या अनुषंगाने सगळ्याला काय वेगळं सांगायची गरज नाही आहे. फक्त आता असं वाटतं मला की नाही का की दीपक पाटील साहेबांच्या विनंतीला मान देऊन आपण एकरी 2 कोटी मावेजा भेटेल का यापेक्षा कसा मिळवता येईल याच्यावरती चर्चा करूयात. कळंब शिंगणापूर, कळंबचं अपलोड झालंय ना, व्हिडिओ पण केलाय साहेब आपण 3-4 दिवसापूर्वीचा व्हिडिओ पहा. अगदी म्हणजे ते लिंक ओपन केल्यापासून as it is screen recording केलेलं आहे. आता कशाला आता आपण राजपत्राचं तुमच्या भानगडीत पडता, झालं आता मार्किंग झालं का नाही?
शिंगणापूर येतीलच की. इंडियन सांगोला केव्हा सुरुवात होईल? कशाची रे बाबा, सांगोल्यात कशाची सुरुवात करायची? जी मोहोळची परिस्थिती तीच सांगोल्याची. प्रत्येकाला वेगवेगळं काहीच गरज आहे सांगायची. एक राजपत्र झालंय, त्याच्यावरती सुनावणी झाली. आता तुमचं सीमांकन म्हणा किंवा हद्द कायम करतील किंवा संयुक्त मोजणीला येतील, त्याच्यानंतर हरकती मागवतील, त्यानंतर डायरेक्ट नुकसान भरपाई आदेश घरी. कागदपत्राची पूर्तता केली की खात्यावर पैसे. मग आता ह्याला 3 महिने लागते, 6 महिने लागते, 9 महिने लागते का वर्ष लागते, आता हे शेवटी एकंदरीत सगळ्या परिस्थितीवरती डिपेंड आहे. 26 लोकांचं मत आलेलं आहे. 58% होय म्हणतायत, 42% नाही म्हणतायत. सागर ओंकार पाहिला आहे. बरं, मग आता येईल राजपत्र. सगळं पाहता, फक्त फक्त ग्रहपाठाबद्दल कोणी सांगत नाही की बाबा साहेब मी आज तालुक्याला गेलतो, तिथलं हे कचेरीतलं हा कारकून, हा लिपिक, हे उच्च अधिकारी, हे मुख्य अधिकारी. लक्षात आलं का? काय माझं काय सांगणं आहे तुम्हाला की बाबा एक लक्षात घ्या, अनावधानाने आपण अशा परीक्षेला सामोरं जात आहोत की जो विषयच आपल्या कधी ऐकिवात नसावा, असं माझं तरी मत आहे. आज एक जणाशी बोलणं झाल्यानंतर तो गैरसमज देखील दूर झाला की बऱ्याच जणांचं हे पहिला अनुभव नाही आहे, बऱ्याच वेळा त्यांनी अनुभव घेतलेला आहे. तर जसं मी सांगितलं होतं.